श्रोते हो नमस्कार. कोणत्याही कलेशिवाय आपलं आयुष्य हे रंगहीन, अपूर्ण आणि निस्तेज असेल इतकं कलेला महत्त्वाचं स्थान आहे. आयुष्याला व्यापक आणि अर्थपूर्ण करणाऱ्या विविध कला म्हणजे एक प्रकारे मनाची भाषा आणि जगण्याची ताकद आहे, याविषयी कुणाचंही दुमत नसेल. कुणी चित्र काढतं, कुणी गाण्यातनं व्यक्त होतं, तर कुणी नृत्य, वादन, शिल्प साकारून, अभिनय, संगीत अशा विविध माध्यमातून आपलं आयुष्य सुंदर करतात आणि इतरांच्या आयुष्यातही सुखाचा शिडकावा करत आपलं जगणं सार्थ करतात. कधी नृत्य दिग्दर्शक, कधी गायक, कधी अभिनेता, तर कधी वादक. एकाच व्यक्तिमत्वात अनेक कला ज्यांच्यात नांदताना पाहायला मिळतात, असे कुडाळ येथील कलाप्रेमी व्यक्तिमत्व भूषण बाकरे यांना त्यांच्या या कला साधनेविषयी जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आमंत्रित केले. भूषणजी नमस्कार.
नमस्कार.
आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
भूषणजी, कोणत्याही आवडत्या कलेची साधना करणं, त्या कलेत रमणं हे खरंच आनंदाचं निधान आहे. तुमच्या बाबतीत तर एकापेक्षा जास्त कलांचा दुर्मिळ संगम दिसून येतो. तर या सर्व कलांशी तुमचं नातं कसं आणि कधी जुळलं?
जन्मापासूनच आई वडील यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारच्या कलेचं तोंड ओळख झाली.
हं.
नृत्यकला म्हणाल तर आईकडून जास्त, कारण आईला जास्त नृत्य आवडतं.
हं.
गाणं पण म्हणते ती, पण जास्त नृत्यकला ही तिला जास्त आवडते, त्यामुळे नृत्य ही कला तिच्याकडून आली असं म्हणायला हरकत नाही.
वा.
आणि संगीत, गायन, वादन हे म्हणाल तर वडिलांकडून, कारण वडील या क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी आत्ता कार्यरत आहेत.
हं.
स्वतः संगीत साथ करतात. कुडाळमधल्या काही नाट्यसंस्था असतील किंवा संगीत संस्था असतील, या संस्थेंना त्यांनी हार्मोनियम वादन किंवा सिंथेसायझर, कीबोर्ड, कॅसिओ वगैरे या सगळ्या वाद्यांचे त्यांनी साथ संगत केली आहे.
हं. हं.
शिवाय कीर्तन या क्षेत्रामध्ये सुद्धा ते बऱ्यापैकी कार्यरत आहेत. त्या वाद्याची साथ संगत करतात वेगवेगळ्या कीर्तनकार बुवांना.
हं. बर.
आणि तसं म्हणायला गेलं तर हा या कलेचा वारसा कुटुंबाकडूनच म्हणजे आजोबांपासून आला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण माझे आजोबा अश्वत्थ नारायण बाकरे, तर ते पूर्वी मुंबई या ठिकाणी एका नाट्यसंस्थेमध्ये कार्यरत होते. मग ते छोटा एक अभिनय म्हणून असेल किंवा एक रंगमंच व्यवस्था वगैरे जे काय असेल ते, त्यासाठी ते कार्यरत होते.
हं. हं.
त्यामुळे तो अनायासे तो वारसा पुढच्या पिढीकडे आला असं म्हणायला हरकत नाही.
तर प्रतिभेची देणगी ही अतिशय दुर्मिळ बाब असते. आपल्यात असलेली कला ओळखणं, ती जोपासणं आणि तिची साधना करणं, या सगळ्यामध्ये महत्त्वाचा असतो तो गुरु, मार्गदर्शक. काय सांगाल याविषयी?
सर्वप्रथम गुरु आई आणि एक प्राथमिक शिक्षणाची सुरुवात मग वडील असं म्हणायला हरकत नाही, कारण साधारण एखाद्या वाद्याला अमुक हे नाव आहे की हे वाद्य अमुक अमुक या पद्धतीने वाजवलं जातं, अशी जी तोंड ओळख आपण जी काय म्हणतो त्या क्षेत्रातली, ती वडिलांकडून मला मिळाली.
हं.
कारण वडिलांचं आणि त्यांच्या काही मित्रमंडळींचा एक चांगल्यापैकी एक ग्रुप होता, ऑर्केस्ट्रा ग्रुप.
हं.
कुडाळेश्वर मित्र मंडळ म्हणून एक संस्था आहे कुडाळची, त्या अंतर्गत स्वरगंधर्व नावाचा एक ऑर्केस्ट्रा होता.
हां.
त्या ऑर्केस्ट्रामध्ये बरीच बाबांची मित्रमंडळी आणि वेगवेगळे गायन वादन करणारी काही मंडळी तिथे होती. म्हणजे त्यांची तालीम, मग त्यांचे कार्यक्रम, मग त्या कार्यक्रमात मला काहीतरी स्वतःला करता येण्याची इच्छा, असं जे काही सांगड जी काय घातली गेली त्या त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची ओळख झाली.
बर. हं.
आणि अनायासे का होईना किमान त्या वाद्याला हात लावणे एवढं तरी धीर चेपला गेला माझा,
पण त्यानंतरही तुम्हाला गुरूंचं मार्गदर्शन लाभलं असेलच ना?
मिळालं. प्राथमिक शिक्षण माझं श्रीयुत राजन माडये त्यांच्याकडे झालं.
हं.
साधारण एक सहावी सातवीपासून कुडाळ स्कूलमध्ये जेव्हा माझं ॲडमिशन झालं पाचवीपासून, प्रार्थनेला समोर येऊन एखादी कला सादर करणं म्हणा किंवा प्रार्थना सादर करणं म्हणा किंवा प्रार्थना ऑर्डर देणे हा माझा महत्त्वाचा भाग आहे. कारण एवढ्या मोठ्या चारशे पाचशे मुलांसमोर ऑर्डर देणं आणि आपल्या एका ऑर्डरवरती मुलं शांत राहतात, हा धीर चेपणं हा माझ्यासाठी खूप या महत्त्वाची हे आहे.
हो.
तर तिथून थोडीशी सुरुवात झाली माझी. सरांनी ते ओळखलं, ह्याच्यात काहीतरी एक वेगळं कलागुण आहे.
हं.
मग त्यांनी शाळेच्या गॅदरिंगमध्ये म्हणा, वार्षिक स्नेहसंमेलन आपण ज्याला म्हणतो, तर त्यामध्ये गाणं म्हणण्यासाठी किंवा समूह नृत्यासाठी ती संधी दिली सरांनी, माडी सरांनी. आणि तिथून मग हळूहळू सुरुवात झाली. मग त्यांनी गांधर्व महाविद्यालय या संस्थेखाली मला गायनाची परीक्षा देण्यासाठी मला प्रवृत्त केलं. थोडे दिवस त्यांच्याकडे माझं शिक्षण झालं गायनाचं. आणि गायनाच्या माझ्या एक दोन परीक्षा झाल्यात.
म्हणजे राजन माडियांकडे तुम्ही गाणं शिकलात आणि वाद्यांविषयीचे गुरु?
हो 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 गाणं शिकलो. वाद्यांविषयीचे गुरु सर्वात पहिले वडील, मग माझे काही भावंड आहेत जे आत्ता मुंबईमध्ये बऱ्यापैकी संगीत क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत.
हं.
केदार भागवत म्हणून आहेत, जे संगीत नाट्य संस्था ज्या काय आहेत, ललित कला, त्यानंतर नाट्यसंपदा, या ज्या काही नावारूपाला आलेल्या आत्तापर्यंत ज्या काही संस्था आहेत त्या संस्थेला नाट्यसंगीतामध्ये त्यांनी साथ संगत केली ऑर्गन वादनाची.
हं. हं. हं.
त्या व्यतिरिक्त त्यांचे स्वतःचे अजित कडकडे म्हणा, उपेंद्र भट यांच्या वेगवेगळ्या नावारूपाला आलेल्या कलाकारांना ते संगीत साथ करतात, हार्मोनियमचे वगैरे.
अच्छा.
त्याच्यानंतर अमित पाध्ये, प्रसाद पाध्ये म्हणून हे दोन भावंड आहेत माझी, त्यांचं पण वेळोवेळी मार्गदर्शन मला मिळतं. ही दोन जी काही भावंड आहेत आत्ताची, अमित पाध्ये आणि ती लव हां हां देवगडमधलीच आहेत, सिंधुदुर्गामधली.
आपल्या देवगडमधलेच आहेत ते. हं.
आणि आत्ताचे जे आघाडीचे काही कलाकार आहेत, शंकर महादेवन, अवधूत गुप्ते, अजय अतुल, त्यानंतर आनंद भाटे, अशा नामवंत मंडळींबरोबर ते काम करतायत, संगीत साथ करतात, पार्श्वसंगीत देण्याचं पण काम करतात, लाईव्ह काही कार्यक्रम जे काय असतात संगीत मैफिलींचे यांना ते साथ संगत करतात.
हं. हं. हो. अच्छा.
अमित पाध्ये पार्श्वसंगीत पण करतात आणि हार्मोनियम वादन पण करतात.
हं.
प्रसाद पाध्ये तबला वादन करतात. बालगंधर्व, कट्यार काळजात घुसली वगैरे त्या सगळ्या चित्रपटांना त्यांनी संगीत साथ केलेली आहे, पार्श्वसंगीताचं पण काम त्यांनी केलेलं आहे.
हं, हं.
तर या सगळ्या मंडळींचं म्हणजे घरातच या सगळ्या कलेचा वारसा पुढे पुढे माझ्यापर्यंत आला असं म्हणायला हरकत नाही.
भूषणजी, एका कलेशी नाळ जुळते तोवर दुसऱ्या कलेशी ओळख होते आणि एवढ्या कलांचा मिलाफ त्यामध्ये झालाय.
तर तुम्ही पारंगत केलेल्या कलांपैकी तुमची सर्वात जवळची किंवा आवडती कला अशी कुठली आहे?
तसं सांगणं कठीण आहे अगदी, म्हणजे
तरी पण असतं ना एखादा थोडासा कल असतो तिथे.
नृत्य ही कला म्हणायला हरकत नाही, कारण काय झालं, प्राथमिक शाळा म्हणा किंवा कॉलेज म्हणा, या सगळ्या गोष्टीतून कलेची जर एक रंगमंचवर पदार्पण म्हणा किंवा एक पहिलं पाऊल म्हणा, तर नृत्यातून माझं झालं आहे.
हां. हां.
शाळेमध्ये आपलं सरस्वती पूजन हा जो काही पहिला आपला एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा जो काही भाग असतो, तर त्याला नृत्य मी पहिलं सादर केलं. तिथून हां तिथे पावलं थिरकली.
पहिल्यांदा तुमची पावलं थिरकली.
प्रभुदेवा नावाचे जे काही आपले नामवंत कोरिओग्राफर आहेत त्यांच्या एका गाण्यावर मी तो डान्स केलेला, मुकाबला. त्या गाण्यावरून जी सुरुवात झाली नृत्यकलेची, ती तिथून मग एक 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 वेगवेगळ्या गाण्यांवर कला सादर करण्याचा संधी मिळाली मला.
याला जोडूनच एक तुम्हाला प्रश्न विचारते की तुम्ही कथ्थकचं प्रशिक्षण सुद्धा घेताय, तर चौथी परीक्षा देणार आहात आता थोड्याच दिवसांनी, तर पारंपरिक नृत्यशैलीकडे ओढ निर्माण होण्यामागचं कारण काय?
हो, घेतोय. हो. जसं जसं ही कला सादर करत गेलो ना, तसं काही वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या रंगमंचावर जाण्याचा योग जुळून आला आणि वेगवेगळ्या शैली नृत्य प्रकारातल्या ह्या सगळ्यांची ओळख झाली.
हं.
त्यानिमित्ताने जी काही माणसं, नामवंत कलाकार म्हणा किंवा अनुभवी काही मित्रमंडळी माझ्या, त्या सगळ्यांची जी काही गाठीभेटी झाल्या, त्यांच्यातून असं बोलण्यातून किंवा त्यांच्या अनुभवातून असं लक्षात आलं की प्रत्येक एका कलेला म्हणा किंवा कुठल्याही एका क्षेत्राला म्हणा एक शास्त्र आहे. या शास्त्राची ओळख झालीच पाहिजे, त्याशिवाय आपला पाया मजबूत होत नाही.
खरं. हं.
तर ह्या गोष्टीची जाणीव ठेवून काहीच वर्षांपूर्वी मी कथ्थक हे शास्त्रीय नृत्य निवडून त्याची परीक्षा देण्याचं मी सध्या चालू केलं आहे.
आणि तुमची कुडाळमध्ये स्वतःची डान्स अकॅडमी पण आहे.
हो, सं हो संकल्प क्रिएशन डान्स अकॅडमी म्हणून एक संस्था मी चालवतो आहे.
हो, त्यामध्ये मुलांना म्हणजे नृत्य प्रकार आता आधुनिक असतात की म्हणजे हां.
त्यामध्ये नाही, दोन्ही आहेत, शास्त्रीय नृत्य पण आहे आणि ते कंपल्सरी आहे, कारण बरेच सध्याची पिढी किंवा सध्याची काही नवीन मुलं आहेत यांना पाश्चात्य नृत्य किंवा त्याच्यातले काही वेगवेगळे जे काही प्रकार आहेत याच्याशी जास्त ओढ आहे.
हं. हं. हो. हं.
पण त्या मुलांना म्हणा किंवा त्यांच्या विशेष करून पालकांना म्हणा, आम्ही शास्त्रीय नृत्याचं शिक्षण देणारच ही सक्ती आम्ही करतो. भले मग तो दोन तास क्लास असेल तर मग अर्धा तास म्हणा किंवा एक तास म्हणा, एकंदरीत त्या सर्व त्या मुलांचं त्याविषयी असलेलं गांभीर्य बघून आम्ही त्यांना त्या विषयाचं ज्ञान देतो.
मुलांचा आहे ओढा?
हो आहे, साधारण एक वीस पंचवीस मुलं आहेत आत्ता सध्या बऱ्यापैकी.
अच्छा.
पण आवडते त्यांना शास्त्रीय नृत्य एक थोडा वेळ आणि मग काही चित्रपट गाणी किंवा लोकनृत्य या सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्यापैकी रमत आहेत मुलं.
ही अकॅडमी निर्माण करण्यामागची प्रेरणा?
प्रेरणा मला असं म्हणायला गेलं तर कुडाळेश्वर मित्रमंडळांकडून मिळाली, कारण ते पहिलं पाऊल माझं तिथलं रंगमंचाचं, समाजातील जे काही आपण संस्था म्हणतो सांस्कृतिक कार्यक्रम राबवणारी, ती माझी पहिली संस्था आहे. तिथे माझं पहिलं पाऊल त्या रंगमंचावर ठेवायला मिळालं.
हं.
त्या मंदिरातील काही सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, धार्मिक कार्यक्रम म्हणा, त्या निमित्ताने जे काही सांस्कृतिक जे काही उपक्रम तिथे राबवले जायचे, तर त्या निमित्ताने तिथे मला पहिलं पाऊल ठेवायला मिळालं, डान्समधून म्हणा किंवा गायन वादन क्षेत्रातून, त्यांच्या भजन मंडळातून म्हणा. आणि तिथून सुरुवात झाली खरी तर त्या सगळ्या गोष्टीची. आणि तिथूनच प्रेरणा मिळाली की थोडंसं मोठं झाल्यानंतर असं वाटलं की आपल्याला काही गोष्टी शिकायला इथे नाही मिळाल्या तर आत्ता जे काय अनुभव गाठीशी आहे तो अनुभव आपण कोणाचा तरी शेअर करावा, किंवा एक नवीन कार्यक्रम बांधण्यासाठी जी काही मॅनपॉवर लागते, मुलं असतील म्हणा किंवा अनुभवी काही रंगमंच व्यवस्था करणारे म्हणा किंवा त्या पाठीमागे वावरणारे जी काही माणसं म्हणा, ह्याची जुळवाजुळव करण्यासाठी जी काही एक संपर्क लागतो आपला समाजामध्ये, तो जर आपल्याला करायचा असेल तर काहीतरी आपण समाजाला दिलं पाहिजे.
हं. हं.
ते हा एक उद्देश ठेवून मी ती संस्था काढायचं ठरवलं.
बरोबर.
मी म्हणजे मी असं नाही, माझ्याबरोबर या संस्थेमध्ये अदिती दळवी म्हणून आहेत, खरं तर त्यांच्याकडून माझी सुरुवात झाली, कारण त्यांनी कुडाळच्या मित्रमंडळाचं जे काही सांस्कृतिक कार्यक्रमाची जी जबाबदारी होती ही पहिली त्यांच्याकडे होती.
हं. अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त अजून काही मंडळी आहेत तर त्यांच्याकडून सुरुवात करून मग त्यांनी, मी आणि त्यांनी, सानिका कुडतरकर म्हणून आहेत, ते असं आता सध्या आमच्या त्या अकॅडमीमध्ये कथ्थकचं शिक्षण देत आहेत स्वतः, त्या स्वतः गांधी मॅडमांकडे शिकल्या, मग ते आता आमच्याकडे शिकवत आहेत सध्या.
अच्छा. हं. हं, हं.
मग असं आम्ही तिघंही मिळून ही संस्था चालवतो.
भूषणजी, तुम्ही बरीच वाद्य वाजवता. कोणती कोणती वाद्य वाजवता?
हार्मोनियम आहे जे वडिलांकडून मला सुरुवातीला त्या वाद्याची ओळख झाली.
हं.
त्यानंतर सिंथेसायझर आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जो काही आमच्या वडिलांचा आणि त्यांच्या मित्रमंडळाचा जो काही ऑर्केस्ट्रा ग्रुप होता, त्या ऑर्केस्ट्रा ग्रुपमधून तालवाद्य, तालवाद्यामध्ये मग ढोलक ढोलकी असेल, तबला असेल, पखवाज असेल, काही पाश्चात्य वाद्य आहेत ती मग कोंगो, ट्रिपल ड्रम वगैरे किंवा ड्रम सेट ओव्हरऑल, तर या सगळ्या गोष्टींची, या वाद्यांची मला ओळख झाली.
हं.
काही साईड रिदम नावाचं एक काही वाद्य असतात, छोटी वाद्य, जी एखाद्या गाण्याला म्हणा किंवा एखाद्या संगीतामध्ये खूप मोलाचा वाटा असतो.
अच्छा. हं, हं.
वाद्य लहान असतं पण त्याची जी वाजवल्यानंतर जी काही गोडी आहे ही गोडी खूप छान आपल्याला ऐकायला मिळते.
हं.
तर त्या वाद्यांची ओळख झाली.
हं.
आणि तसं म्हणायला गेलं तर शालेय शिक्षण आणि त्या अभ्यासक्रमापेक्षा ह्या अभ्यासाकडे मला जास्त जरा कल राहिला.
म्हणजे एकंदरीत सूर, ताल आणि लय या सगळ्यांशी तुमची खूप छान गट्टी जमली आहे.
हो हो
भूषणजी, तुम्ही ट्रिनिटी कॉलेज ऑफ लंडनमध्ये सेकंड ग्रेडने परीक्षा पास झालात पियानोची, तर त्याविषयी पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो हां, तर त्यानिमित्तानं त्या ह्याने झालं असं की सिंथेसायझरचं शिक्षण घेत असताना त्याच्यातले काही पाश्चात्य वादनाच्या ज्या काही संकल्पना आहेत, ह्या संकल्पना जशा जशा त्या वाद्याची जी काही तोंड ओळख होत गेली आणि कालांतराने सोशल मीडिया म्हणा किंवा वेगवेगळे संगीत व्हिडिओ याच्यातून वेगवेगळ्या कलाकारांची वादनाची जी काही ओळख झाली, त्यांची वादनाची पद्धत जाणून घेण्याचा जो काही योग निर्माण झाला, तर ह्या सगळ्या गोष्टीतून असं लक्षात आलं की आपण कुठेतरी या वाद्याचं शास्त्र आपण कुठेतरी जाणून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपली ती कला किंवा ते वादन अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला कुठेतरी सादर करता येईल, परिपूर्ण होऊ शकतं.
हं. हं. हं.
म्हणून मग थोडंसं इतर कला आणि ते शिक्षण हे थोडंसं मी बाजूला ठेवलं आणि piano, Trinity College of London ही जी काही संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत जो काही त्यांचा अभ्यासक्रम आहे पाश्चात्य वाद्यवादनाचा अभ्यासक्रम,
हं. कुठे असते परीक्षा त्याची?
गोव्याला असते, पणजीला, तिथे एक डॉन बॉस्को हायस्कूल, तर त्या हायस्कूलमध्ये ट्रिनिटी कॉलेज ऑफ लंडनचेच परीक्षक किंवा ते एक्झामिनर जे कोण आहेत ते तिथे येतात त्यांच्या संस्थेकडून आणि ते स्वतःसमोर बसून ते वादनाची परीक्षा घेतात.
हं. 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 हं.
कुडाळमध्ये साई कला अकादमी, कुडाळमध्ये अजित चव्हाण म्हणून एक चांगले अनुभवी कलाकार आहेत, शिक्षक आहेत, ते स्वतः केमिस्ट्री शिकवतात, पण हे पण त्यांनी शिक्षण बऱ्यापैकी घेतलं आहे, पण आता ते स्वतः फुल टाईम हे शिक्षण देण्याचं काम करतात, संगीत शिक्षण देण्याचं.
बरं. हं.
हो, पियानोचं पण आहे, तो त्यांच्या संस्थेमध्ये त्या कला अकादमीमध्ये त्यांच्या व्हायोलिन वादन पण आहे, सतार वादन पण आहे, संतूर पण आहे, ड्रमसेट पण आहे, बासरी वादनाचं पण आहे.
आणि बाकी पण वाद्यांचं. हां. हं. हां.
आणि त्याच्या व्यतिरिक्त संगीत संयोजन म्हणजे आपण रेकॉर्डिंग म्हणा किंवा त्या ज्या काही तांत्रिक गोष्टी ज्या काही आपण सांभाळतो, सांभाळाव्या लागतात, त्या गोष्टींचं पण एकंदरीत शिक्षण ते देण्याचं काम करतात.
हो. हं.
मग त्या एक मित्र म्हणून किंवा एक शिक्षक म्हणून त्या व्यक्तीशी माझी ओळख झाली. असंच म्हणजे काही कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही एकत्र होतो, त्या निमित्तानं ओळख झाली.
हं.
सोशल मीडियाद्वारे त्यांचं काम मला कळालं आणि मग त्यांच्या संस्थेमध्ये मी ॲडमिशन घेतलं आणि मग पियानो वादनाचं शिक्षण तिथून सुरू झालं माझं.
खरंच तुमच्याकडनं जाणून घेताना म्हणजे किती जाणून घेऊ असं झालंय मला. तुम्ही अभिनय क्षेत्रात पण आहात, तर राज्य नाट्य स्पर्धा, यूथ फेस्टिवल किंवा एकांकिका असतील, कॉलेजमधील आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा असतील, अशा अनेक स्पर्धांमध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात आणि पारितोषिकं सुद्धा मिळवलेत.
हो,
तर याबद्दल आमच्या श्रोत्यांना जाणून घ्यायला नक्की आवडेल.
हां, याची सुरुवात आता सांगायचं झालं तर कुडाळ हायस्कूलमधून झाली असं म्हणायला हरकत नाही.
हं.
कारण कुडाळ हायस्कूलमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रार्थनेच्या वेळेला जो काही माझ्या त्या शिक्षकांनी, शिक्षक वृंदाने म्हणा, तिथल्या कर्मचाऱ्यांनी म्हणा, जो काही मला पुढे येऊन आपली कला सादर करण्याची जी काही संधी दिली, त्यानिमित्ताने बर्डे सर म्हणून तिथे एक मुख्याध्यापक होते.
हं.
तर त्या सरांनी, ते स्वतः सर एक चांगल्यापैकी लेखक आहेत, दिग्दर्शक पण आहेत, त्यांनी ही कला माझ्यातली जाणीव ठेवून, त्या कलेची जाणीव ठेवून त्यांनी प्रोत्साहन दिलं. तीन एकांकिका सलग अशा त्यांनी दिग्दर्शित केला. मग त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करणारे वेलणकर सर म्हणून पण होते, उदय वेलणकर सर, आनंद जामसंडेकर सर म्हणून एक आहेत, ते स्वतः मॅथ्स टीचर म्हणजे गणित विषय शिकवतात, मग वेलणकर सर इतिहास विषय शिकवतात. पण त्यांना ह्या सगळ्या कलेची आवड असल्यामुळे त्यांनी माझ्यासारख्या काही मुलांना एकत्र करून वेगवेगळ्या तीन एकांकिका बसवल्या. मग त्या एकांकिकेमधून पहिलं माझं पाऊल अभिनय क्षेत्रातलं, तिथून सुरुवात झाली अभिनय क्षेत्रातली. सावकाराची नाही, सातवी आठवी असताना पाटलाच्या पोरीचं लगीन असं त्या एकांकिकेचं नाव.
कॉलेजमध्ये असताना. अच्छा. बरं बरं.
तिथून सुरुवात झाली. मग कालांतरानं त्या एकांकिकाच्या निमित्ताने जी काय तालीम असायची त्या तालमीमध्ये माझी माझी इन्व्हॉल्वमेंट, मग एकंदरीत इतर कलाकारांसमवेत वावरण्याची माझी पद्धत आणि थोडंसं त्या वयातली जी काय शिस्तबद्धता जी काय असेल ती ती या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून कालांतरानं अजून काही वर्षांनी एक दहावी अकरावीमध्ये असताना किलबिल नावाचा कार्यक्रम या तीनही शिक्षकांकडून दिग्दर्शित केला गेला.
वा.
मग त्या किलबिलमध्ये तो पूर्ण कार्यक्रम नृत्य आणि नाट्य असा कार्यक्रम होता तो.
कसा होतो स्वरूप त्याचं? बरं बरं.
त्याच्यामध्ये अशीच आम्ही आम साधारण दहावी बारावीतली मुलं, थोडी अजून लहान मुलं, त्या किलबिल या नावाला साजेसं आणि त्याला नृत्य नाट्य नृत्य आणि नाट्य हो असं दोन्ही मिळून त्याचा संगम करून एक साधारण तीस कलाकारां बालकलाकार वगैरे असं एकत्र करून एक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला.
नृत्य नाटिका. हां. अच्छा.
त्याचे दोन वेगवेगळे कार्यक्रम झाले. किलबिल एक पण झाला, किलबिल दोन पण झालं, वेगवेगळी गाणी त्याच्यात आणि नृत्य सादर केली गेली. त्याच्यामध्ये झालं असं की पहिल्या कार्यक्रमामध्ये मला ह्या मगाशी जी काय सरांची मी नावं घेतली शिक्षकांची, जामसंडेकर सर, वेलणकर सर, त्यांनी वादनाची म्हणजे ड्रम, ट्रिपल ड्रम वगैरे आणि साईड रिदम वगैरे ही पण संधी दिली.
हं.
आणि थोडंसं प्रार्थनेच्या वेळेला एक राष्ट्रगीत म्हणण्याची म्हणा, माईकवर राष्ट्रगीत म्हणणे किंवा प्रार्थना म्हणणे किंवा ऑर्डर देणे, नेतृत्व करण्याचा जो काय थोडासा गुण आहे या याची जाणीव ठेवून त्यांनी गायनाची पण संधी दिली मला. मग त्यामुळे ती पहिली माझी वेगवेगळी कला सादर करण्याची एकाच रंगमंचावरची ती पहिली संधी माझी. त्याच्यातून मग एक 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 सुरुवात होऊन बऱ्यापैकी प्रोत्साहन मिळालं मला या तीनही शिक्षकांकडून.
एवढ्या कला सांभाळताना तुमची त्रेधा तिरपीट होते?
होते, बऱ्यापैकी होते, चिडचिड पण होते, पण एक वेळ अशी येते की आपल्याला मदत करणारी काही माणसं मिळतात, मार्गदर्शन करणारी काही माणसं मिळतात. नक्कीच तारांबळ होते, पण त्या कार्यक्रमाच्या तालमीच्या निमित्ताने म्हणा किंवा त्या कार्यक्रमाच्या जी काही एकंदरीत प्रक्रिया आहे चांगल्या प्रकारे शंभर टक्के तो कार्यक्रम सादर करण्याची जी काही तळमळ जी काय आहे या तळमळीने वेगवेगळे मार्गदर्शक मिळतात, काही मित्रमंडळी मिळतात, अशांची त्या तालमीमध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची जी काही त्यांची पद्धत आहे किंवा एकंदरीत जो काय त्यांचा जो रस आहे त्या स कार्यक्रमात सहभागी होण्याचा, हा एकंदरीत बघून त्याचं निरीक्षण करून ती व्यक्ती कशी सादर करते, ती व्यक्ती कशी मेहनत घेते किंवा ते सर मला काय सांगतायत, ते शिक्षक मला कसं मार्गदर्शन करतात किंवा काय मार्गदर्शन करतात याचा थोडासा अभ्यास करून धीर चेपला जातो, मग परत सुरुवात होते.
हं. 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 म्हणजे सतत शिकण्याची प्रेरणा किंवा सतत शिकण्याची आस तुमच्या मनात कायम असते आणि हे खूप कलाकारासाठी महत्त्वाचं आहे.
हो हो हो.
भूषणजी, एखादा अविस्मरणीय प्रसंग या सगळ्या दरम्यान तुमच्या या प्रवासामध्ये घडलेला तुम्हाला आठवतोय का?
आठवतोय, मी एका एकांकिका स्पर्धेला मी बाहेर होतो, राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेला. एकांकिका ती आटपली आणि मला घरून फोन आला की ती एकांकिका आटपली आणि घरून फोन आला की माझ्या आजीचं निधन झालं म्हणून. ज्या आजी आजोबांकडून आपल्या सगळ्या गोष्टीचा वारसा आपल्याला मिळाला आणि या सगळ्या गोष्टीतून आपल्याला त्यांनी पुढाकार दिला, प्रेरणा मिळाली, आशीर्वाद मिळाले.
बरोबर, प्रेरणा दिली, आशीर्वाद दिले.
अगदी म्हणजे एकांकिकाच्या त्या स्पर्धेच्या म्हणजे सलग आम्ही स्पर्धा स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचा आमचा तो एक दौरा आम्ही नियोजन केलेलं. साधारण बार्शीमध्ये एक होती, मग इथून जाताना आम्ही पहिली चिपळूणमधली केली, पाच पंढरीमधली लव एकांकिका होती, केदार देसाई यांनी ती दिग्दर्शित केलेली.
बर. अच्छा.
सध्या माझं तसं म्हणायला गेलं तर अभिनय या क्षेत्रातलं शिक्षण म्हणा किंवा तालीम म्हणा, मग केदार देसाई कुडाळमधले आमचे एक जवळचे मित्र आहेत, मित्र वजा शिक्षक असं म्हणायला हरकत नाही, तर त्यांच्याकडून माझी होते सध्या.
अच्छा.
त्यांच्या साईकला मंच म्हणून आम्ही आमची एक संस्था आहे, त्या संदर्भात मी अजून पुढे सांगेनच.
बर.
तर साईकला मंच या संस्थेमधून आम्ही हे राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा किंवा अभिनय या कलाप्रकारामधून ज्या ज्या काही उप जे जे काही उपक्रम राबवता येतील आम्ही ते सादर करतो. तर त्यांच्याकडून लव ही एकांकिका माझी पहिली, म्हणजे आपण म्हणतो ना प्रोफेशनल लेव्हल, त्या पातळीवर जाऊन एखादी कला सादर करणं आणि ती कशी सादर करायची, त्याचं नियोजन काय, एकंदरीत त्या ती कला सादर करताना किंवा ते तो विषय सादर करताना काय काळजी घेतली पाहिजे, शारीरिकदृष्ट्या म्हणा किंवा त्या कलेच्या सादरीकरणाच्या दृष्टीने म्हणा, तर या सगळ्याचं मार्गदर्शन केदार देसाईंनी मला दिलं.
खरंय.
आणि मग सांगितल्याप्रमाणे तो दौरा आम्ही जो काही चालू केला, अगदी तंतोतंत सांगू नाही शकत, पण साधारण दोन हजार दहा अकरा वगैरे त्या दरम्यान ती एकांकिका स्पर्धा लागलेल्या.
किती सालची गोष्ट आहे ही? बर.
मग इथून जाताना पाच पंढरी चिपळूणमधलं, त्यानंतर बार्शी, इचलकरंजी, कराड, हां साधारण एवढ्या ह्या चार पाच काही ठिकाणच्या ज्या नामवंत त्या एकांकिका स्पर्धा तेव्हा रा राबवल्या जायच्या त्या तिथल्या संस्थेकडून. मग तेव्हा आम्ही आशिष पाथरे लिखित आणि केदार देसाई दिग्दर्शित अशी ती आम्ही लव एकांकिका सादर केलेली. त्याच्यामध्ये आम्ही मी स्वतः आणि माझ्याबरोबर अजून दोन कलाकार, भावना प्रभू म्हणून एक आहेत आणि दिलीप घाटकर म्हणून एक आहेत, असं आम्ही तिघांनी मिळून ती कला सादर केलेली एकांकिका. बऱ्यापैकी त्या एकांकिकेला प्रतिसाद मिळाला, बक्षिसं पण मिळाली, पुरुष अभिनयाचं पण एक बक्षीस मला मिळालं. आपल्या इथे परुळ्याला एक स्पर्धा व्हायची पूर्वी, एकांकिका स्पर्धा, यर्नाळकर एकांकिका स्पर्धा असेल बहुतेक, आदिनारायण मंदिर आहे परुळ्यामध्ये, तिथले काही आयोजक ही स्पर्धा राबवायचे. तर तिथे मला पुरुष अभिनयाचं पहिलं पारितोषिक मिळालं या एकांकिकेमधून.
वा.
आणि अभिनय ह्या विषयातून माझं बऱ्यापैकी तिथून सुरुवात झाली. म्हणजे थोडक्यात केदार देसाई ही मार्गदर्शक व्यक्ती मिळाल्यापासून अभिनय क्षेत्रातली सुरुवात झाली. हां, अविस्मरणीय प्रसंग सांगायचा झाला तर मग त्या दौऱ्यावर असताना वाटेत असा फोन आला मला की आजीचं निधन झालं म्हणून.
राहिलंय का?
थोडंसं बाहेर होतो, जाण्याची इच्छा होती पण जाऊ शकत नव्हतो. शो मस्ट गो ऑन ही जी काय संकल्पना आहे तेव्हा मला तिथल्या माझ्या सहकलाकारांनी पटवून दिली.
थोडंसं आधार दिला आणि मग शो मस्ट गो ऑन.
श्रोते हो, वेळेअभावी आपण आज इथे थांबतोय. कलासाधक भूषणजी बाकरे यांच्या कलासाधनेच्या प्रवासाचा उर्वरित भाग आपण उद्या ऐकूया. तोपर्यंत नमस्कार.